असा स्ट्रगल चालू आहे एक ड्रोन शॉट घ्यायसाठी.
डोळ्यांना सुखवणारे पावसाळ्यातील हे धबधब्यांचे नयनरम्य दृश्य टिपण्यासाठी मी आलेलो आहे भंडारदरा येथे.
ड्रोन भिजवला मी पूर्ण.
तर आज आम्ही निघालो पुणे मुंबईपासून दोनशे किलोमीटर अंतरावर असलेल्या वसुंधरा धबधब्याला भेट द्यायला. अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा येथे धरण, धबधबे, जलाशय, डोंगर आणि हिरवीगार निसर्गरम्यता याचा सुंदर अनुभव घेता येतो. पण वाटेत दिसणारा हा नेकलेस धबधबा आपले विशेष लक्ष वेधून घेतो. वसुंधरा धबधबा हा Bhandardara Koltembhe प्रदेशातील सर्वात सुंदर आणि मनमोहक धबधब्यांपैकी एक आहे. मुख्य रस्त्यापासून फक्त दहा मिनिटे चालत जाऊन आपण या धबधब्यापर्यंत पोहोचू शकतो. वसुंधरा धबधबा हा या प्रदेशातील लपलेल्या रत्नांपैकी एक आहे. पावसाळ्यात तो जिवंत होतो, खडकांवरून वाहतो आणि पाण्याच्या सडसडत्या आवाजात मिसळणारा मऊ आणि संगीतमय आवाज निर्माण करतो. आता हट्ट होता या धबधब्याचे रौद्ररूप जवळून बघण्याचा. एकांतवास शोधणाऱ्या प्रवाशांसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. वसुंधरा धबधब्यानंतर मी भेट दिली एका अपरिचित धबधब्याला. त्याबद्दल बोलूया पुढच्या भागात. जय शिवराय.